देवमोगरा माता की जय, बिरसा मुंडा की जय, टंट्या भील की जय, खाज्या नायक की जय.
आदिवासी दिनाच्या
देवमोगरा माता की जय, देवमोगरा माता की जय.
नवापूर तालुक्यातील भारतीय जनता पार्टी कार्यालयात 9 ऑगस्ट रोजी जागतिक आदिवासी दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला भाजपचे विधानसभा प्रमुख अजय वसावे यांनी यहा मोगी माता, जननायक बिरसा मुंडा, क्रांतीवीर खाज्या नाईक, जननायक तंट्या भील आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांचे पूजन करून अभिवादन केले. यानंतर भाजपचे अल्पसंख्याक आघाडी प्रदेश मंत्री एजाज शेख, जाकीर पठाण, ज्येष्ठ नागरिक प्रमुख घनश्याम परमार, जयंतीलाल अग्रवाल, कमलेश छत्रीवाला, सत्यपाल वसावे, कुणाल दुसाने, समीर दलाल, अनिल दुसाने, शंभू सोनार, सोमू गावित, कांतीलाल गावित, आनंद चव्हाण, भाविन राणा, रामचंद्र मिस्त्री, सुभाष माळी, राहुल गावित आदींनीही पूजन करून अभिवादन केले. कार्यक्रमानंतर उपजिल्हा रुग्णालयात जागतिक आदिवासी दिनानिमित्त रुग्णांना फळ वाटप करण्यात आले. यावेळी भाजपचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते.
9 ऑगस्ट विश्व आदिवासी दिनानिमित्त सर्व आदिवासी बांधवांना खूप खूप शुभेच्छा. भारतीय जनता पार्टीतर्फे आज प्रतिमा पूजनाचा कार्यक्रम कार्यालयामध्ये आयोजित करण्यात आला होता आणि आज नवापूर ग्रामीण रुग्णालयात फळवाटपाचा कार्यक्रम संपन्न झाला. यानिमित्त या तालुक्यातील, या विधानसभा क्षेत्रातील, या जिल्ह्यातील आणि महाराष्ट्रातील सर्व आदिवासी बांधवांना या आदिवासी विश्व दिनानिमित्त हार्दिक शुभेच्छा, शुभेच्छा, शुभेच्छा.
जागतिक आदिवासी दिन. या जागतिक आदिवासी दिनानिमित्त माझ्या आदिवासी बंधू भगिनींना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. भारतीय जनता पार्टी नवापूरतर्फे आज भाजपा कार्यालय येथे आदिवासी क्रांतिकारी थोर पुरुषांच्या प्रतिमेचे पूजन तसेच देवमोगरा मातेचे प्रतिमेचे पूजन करण्यात आले आहे. सेवा कार्य म्हणून ग्रामीण रुग्णालय, सरकारी दवाखाना येथे रुग्णांना भारतीय जनता पार्टीचे प्रभारी, विधानसभा प्रभारी अजयजी वसावे साहेब यांच्या हस्ते फळ वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला होता आणि तो संपन्न झाला. तसेच या सेवा माध्यमातून आज भारतीय जनता पार्टी नवापूर शहर व मंडलतर्फे एक अतिशय चांगला उपक्रम राबवण्यात आला आहे. तसेच माझ्या पुनश्च आदिवासी बंधू भगिनींना या जागतिक आदिवासी दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आदिवासी दिन या आदिवासी जागतिक दिनानिमित्त सर्व आदिवासी बंधूंना जागतिक आदिवासी दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज जागतिक आदिवासी दिनाच्या निमित्ताने भारतीय जनता पक्षातर्फे भारतीय जनता पक्षाच्या कार्यालयात जे आदिवासी थोर पुरुष आहेत त्यांच्या प्रतिमेचं तसंच आई देवमोगरा माता यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. त्यानंतर शासकीय रुग्णालय नवापूर येथे रुग्णांना फळवाटपाचा कार्यक्रम घेण्यात आलेला आहे.
HELLO NAVAPUR NEWSसाठी संपादक प्रेमेंद्र पाटील, नवापूर, नंदुरबार.